याही वर्षी पौष पौर्णिमेच्या निमित्तानं खंडेरायाची यात्रा आपण अतिशय आनंदामध्ये साजरी करतो आहोत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्त्री, पुरुष, तरुण यांची सगळ्यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. आणि मला आठवतं, मी आठवी नववी मध्ये असल्यापासून दरवर्षी या यात्रेला न चुकता येतो. एखादा अर्ध वर्ष इकडं तिकडं झालं असेल, परंतु त्याचा एक मनापासूनचा आनंद असतो. बैलगाडा हा आपला शेतकऱ्याचा एक आनंदाचा क्षण आहे. ज्या वेळेला बैलगाड्याला बंदी झाली त्यावेळेला सुप्रीम कोर्टापर्यंत, महाराष्ट्र सरकारपर्यंत आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि पुन्हा हा बैलगाड्याचा आनंद आपल्यासाठी सुरू झाला. मी आपल्याला या यात्रेच्या निमित्ताने सर्व उपस्थितांना मनापासून शुभेच्छा देतो, बैलगाड्यावाल्यांना शुभेच्छा देतो आणि ही यात्रा भरवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला श्री देवदत्त निकम आणि त्यांचे सहकारी यांनी या घेतलेल्या पुढाकाराबद्दल त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो, आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.